नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
आज जुना बुधगाव रोड पंचशील नगर रेल्वे गेटला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष माननीय संजयजी बजाज, सर्व पक्ष कृती समितीचे अध्यक्ष सतीश साखळकर, उमेश देशमुख, राष्ट्रवादी काँग्रेस सेवादल तथा ग्राहक संरक्षण समितीचे महालिंग हेगडे, सामाजिक कार्यकर्ते गजानन साळुंके, सुनील मोहिते, आनंद लिंगाडे, महेश शिंदे, फारुख शेख, युवराज पवार यांनी सुरू होणाऱ्या पुलाची पाहणी करत भेट दिली. यावेळी रेल्वे पुलाची पाहणी काम करणारे ठेकेदार, कौलगुड कंपनीचे मॅनेजर तसेच महारेलचे अधिकारी यांच्याशी चर्चा करण्यात आली. संबंधित कंपनीकडून पुलाचे डिझाईन समजून घेतले. रेल्वेने दिलेला पर्यायी रस्ता योग्य आहे का याची पाहणी सगळ्यांनी केली. आमची सर्वांची मागणी होती चिंतामण नगरचा पूल पूर्ण क्षमतेनं सुरू झाल्याशिवाय पंचशील नगरचा पूल सुरू करू नये. पण यावेळी महारेल तसेच ठेकेदार कंपनीने नागरिकांची कोणतीही गैरसोय होणार नाही याची संपूर्ण जबाबदारी घेण्यात येईल असं सांगितलं. विकास कामाला आमचा विरोध नाही, विरोधाला विरोध म्हणून पुलाच्या कामाला कोणाचाच विरोध नाही. पुलाचं काम मुदतीत व्हावं, राजकारण विहित पुलाचं काम व्हावं, फक्त नागरिकांची गैरसोय होऊ नये याची काळजी प्रशासनाने घ्यावी. बॅरिकेटिंग रेल्वे ट्रॅकपर्यंत लावण्यात येऊ नये, म्हणजे शिंदेमाळा आणि मरगुबाई कॉलनीकडे जाणाऱ्या नागरिकांना अडथळा येऊ नये. तसेच ठेकेदार कंपनीने जुना बुधगाव रोड सुरक्षा रक्षक नेमावे जेणेकरून कोणताही अपघात होऊ नये. शिवाय जुना बुधगाव बायपास रोडवर प्रवाशांना येण्या जाण्याच्या अडचणी निर्माण होऊ नये म्हणून दिशादर्शक फलक ठिकठिकाणी लावण्यात यावेत. स्थानिक नागरिकांशी चर्चा करून काम करावे. शाळेचा परिसर असल्यामुळे मुले वेळेत शाळेत पोहोचतील याची दक्षता प्रशासनाने घेण्यात याव्या अशा सूचना सगळ्यांच्या वतीनं करण्यात आल्या. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सांगली शहर जिल्हाध्यक्ष माननीय संजयजी बजाज, सर्वपक्षीय कृती समितीचे अध्यक्ष सतीश साखळकर, राष्ट्रवादी काँग्रेस सेवादल तथा ग्राहक संरक्षण समितीचे शहर जिल्हाध्यक्ष महालिंग हेगडे, कृती समितीचे उमेश देशमुख, गजानन साळुंखे, सुनील मोहिते, आनंद लिगाडे, फारुख शेख, युवराज पवार तसेच ठेकेदार कौलगुड कंपनीचे मॅनेजर तसेच महारेलचे अधिकारी तसेच स्थानिक नागरिक आदी उपस्थित होते.